मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक दोन एप्रिल. मंडळी, आज दोन एप्रिलला गारलेवाडी घरणिकी मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर हा शंभर टक्के येणार आहे. मंडळी, आजच्या गारलेवाडी घरणिकी या मैदानासाठी सप्तहिंद केसरी बकासूरचा पेहरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की आजच्या गारलेवाडी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासूरचा पेहरा कोण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या गारलेवाडी मैदानामध्ये आपला लाडका बकासुर आणि हिंद केसरी पुसेगाव मैदानामध्ये ही जोडी पळाली होती, म्हणजे मुरुमकरांचा सुंदर. मंडळी, आजच्या गारलेवाडी मैदानामध्ये मुरुमकरांचा सुंदर आणि सप्तहिंद केसरी बकासुर आपल्याला पाहताना शंभर टक्के दिसणार आहे. नक्कीच आजच्या मैदानामध्ये मुरुमकरांचा सुंदर आणि बकासुर आपल्याला शंभर टक्के कॉम्बॅक करताना दिसेल, कारण की हिंद केसरी पुसेगावचं मैदान मुरुमकरांच्या सुंदरने आणि बकासूरने चांगलंच प्रकारे गाजवलं होतं. म्हणजे आजच्या मैदानासाठी बकासूरला आणि मुरुमकरांच्या सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आज कॉमबॅक करायला पाहिजे त्यांनी, अशीच आशा करतो. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आजच्या मैदानाची सर्व अपडेट मी घेऊन येतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.